नमस्कार मित्रांनो, मी Yashodip Shete तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय YD Baba Ke Bol या पेजवरती. मित्रांनो, आपण बघत आहोत भरपूर जणांना कार industry मध्ये किंवा कार्समध्ये, बाईक्समध्ये खूप जास्त आवड असते आणि म्हणूनच आज आपण एका अशा व्यक्तीसोबत मुलाखत करणार आहोत ज्याने संगमनेर, अहमदनगर अजिबात नाही तर अगदी महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठं कार केअर युनिट चालू केलंय आणि ते म्हणजे मयूरजी पवार सर.
नमस्कार.
एखाद्याला व्यवसाय चालू करायचा असतो तर तो मोस्टली मी बघतो की सुरुवातीला भरपूर जण डायरेक्टली प्रॉडक्टमध्ये इन्व्हेस्टमेंट करतात आणि कदाचित कधी कधी ते फसतातही.
बरोबर.
आणि काही जण Service Base येतात, जसं की तुम्ही सुरुवातीला Service Base आले, मग आता तुम्ही हळूहळू भरपूर मोठं साम्राज्य क्रिएट केलं. तर तुम्ही ज्यावेळेस Service आता एवढं मोठं साम्राज्य क्रिएट करताय तर तुम्ही स्वतःचा काही Product Launch करताय का, किंवा तुमचं काही manufacturing आहे का, किंवा त्याचा तुम्ही काही विचार करताय का?
Yes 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 येस, मला तुम्हाला सांगायला नक्की आवडेल. 2020च्या पासूनच आम्ही त्याच्यावरती काम करायला, बॅकएंडला काम करायला सुरुवात केलेली होती. आम्ही कार मॅन्युफॅक्चर, जे कार बॉडी कव्हर आहेत त्याचं आम्ही मॅन्युफॅक्चरिंग करतो आणि ते ऑनलाईन आम्ही सगळीकडे विकतो. महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यात आणि प्रत्येक तालुक्यात आम्ही कार कव्हर विकलेला आहे आमचा, जो स्पेशल आम्ही असा बनवतो जो रिअल त्या गाडीला प्रोटेक्ट करू शकेल, गाडीचं संरक्षण करू शकेल त्याच्या उन्हापासून, धुळीपासून आणि पाण्यापासून आणि सगळ्यात महत्त्वाचं स्क्रॅचेसपासून तो कव्हर वाचवेल, असं आम्ही कव्हर बनवतो.
क्या बात है.
आणि मोस्टली आमचा फोकस आणि ऑनलाईनवरतीच आहे. ऑनलाईन आम्ही ते कव्हर विकतोय. हां, ते
ओके, मग ते फक्त तुम्ही संगमनेरसाठी, महाराष्ट्रासाठी आता ऑनलाईन बोलताय म्हणून विचारते, कारण ॲज अ डिजिटल मार्केटर मीही अगदी अब्रॉडपर्यंत लोकांचे Product विकत असतो. सो तुम्ही तो Product कुठपर्यंत आता सध्या विकताय?
मला आत्ताच्या ह्या वर्षी माझं करंट मार्केट तर पूर्ण विदिन महाराष्ट्र आहे, बट नेक्स्ट इयरपासून आम्ही आउट ऑफ महाराष्ट्रासाठी सुद्धा स्ट्रॅटेजी बनवायला चालू करणार आहेत. Because आत्ता आम्ही जे कवर बनवतोय ना, आम्हाला ज्या काही ऑर्डर्स येत आहेत ना, ते 20-20 दिवस आम्ही कस्टमरला होल्ड करतो, कारण की आम्ही तेवढं बनवू शकत नाही आत्ता कवर, तेवढे वेटिंग झालेले आहे. आणि मग प्रत्येक कस्टमर नाराज होतो बऱ्याचदा, कारण की त्याला वेळेत डिलिव्हरी मिळत नाही. मग नुसतं ऑर्डर खूप जनरेट करायचे आणि ॲक्च्युअल कस्टमर, एंड कस्टमरपर्यंत ते Product पोहोचवलं नाही, तर त्याच्यातनं पण बॅड इम्पॅक्ट आम्हाला पण आलेले होते. म्हणून आम्ही आता तेवढ्याच ऑर्डर घेतो जेवढे आम्ही मॅन्युफॅक्चर करू शकतो. म्हणजे डिमांड फार आहे आणि सप्लाय तेवढा आम्ही देऊ शकत नाही आहे, म्हणून आम्ही सध्या तरी विदिन महाराष्ट्राचाच फोकस करतोय. बट नेक्स्ट इयरपासून आमची ज्यावेळेस मॅन्युफॅक्चरिंग कॅपॅसिटी वाढवेल, आम्ही आउट ऑफ महाराष्ट्रही ते कार कव्हर घेऊन जाणार आहेत. मला एक सांगायला अजून नक्की आवडेल सर, ते जे कव्हर आताच्या नवीन काही डार्क एडिशन्स गाड्यांचा खूप जमाना आलेला आहे. Dark edition Creta, Harrier, everything आता इंडियामध्ये डार्क कलर, जे ब्लॅक कलरसाठी खूप इतकं पॉप्युलरिटी ब्लॅक कलरची वाढली आहे. बट ते जे लोकल कव्हर वापरतायत ना शोरूममधनं दिलेले किंवा साधे, त्यांनी सगळे डार्क एडिशनचे कलर खराब झालेले आहेत. Dark edition Creta, Harrier, Seltos, Sonet, Venue, XYZ सगळ्या प्रीमियम कार्स आता कस्टमरची पहिली पसंत आहे का ब्लॅक कलर डार्क एडिशनला. आणि लोकल कव्हर वापरल्यामुळे ना विदिन 6-8 महिन्यात आम्ही रिझल्ट बघितले, सगळ्यांचे कलर घासले गेलेले आहेत. कारण की ते ज्यावेळेस कव्हर हलतो त्यावेळेस सगळी आतली धूळ त्याला स्क्रॅचेस पडतात. आमचा फक्त कव्हर असा आम्ही बनवलेला, त्याला आतून सॉफ्ट लाइनिंग फॅब्रिक टाकलेला आहे. जे काही तुमची कार डार्क एडिशनची असेल तर तिला फक्त आमचा कव्हर गाडी प्रोटेक्ट करू शकेल.
असा आम्ही कव्हर manufacture केला आहे.
Very nice, innovative.
आणि दुसरी एक मजेची बातमी सांगायची होती का बऱ्याचदा कस्टमर आमच्याकडे येतात का कार कव्हर पाहिजे. आमचं कव्हर नॉर्मली 3-3.5 हजारला स्टार्ट होतो कार झाकण्याचा, आणि बट 500-1000 रुपयात कव्हर मागतात.
ओ <laughs>
ऑनलाईनला बऱ्याच ठिकाणी 500-1000त कव्हर मिळतात. मला फक्त एक सांगायचं होतं, गमतीचा भाग, एक शर्ट जर 500 रुपयात बनवू शकत नाही तर एवढी मोठी गाडी झाकायची, तिचा कव्हर कसा बनेल 500 रुपयामध्ये?
नाही, आणि एक गोष्ट मी ऑब्झर्व केली, म्हणजे माझे तरुण उद्योजक या ठिकाणी आलेले असतील, ज्यांना म्हणजे काही दर्शक असतील ज्यांना व्यवसाय चालू करायचा आहे, तुम्ही यांचा माइंड बघितला का? म्हणजे कव्हर एका ठिकाणी तुम्हाला 500 रुपयाला पण भेटतोय, पण तोच कव्हर हे 3500ला घेऊन येत आहे, कारण यांची कल्पकता आणि सध्याची मार्केटची डिमांड त्यांनी कशा पद्धतीने अनालिसिस केलं तुम्ही बघा. म्हणजे त्यांनी तुम्ही काय केलेलं, तुम्ही बघितलं लोक गाड्या कोणत्या घेत आहेत. पहिली गोष्ट ब्लॅक, त्यांचा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम काय, ब्लॅक का घेतो? अरे ती चांगली चमकावी, चांगली दिसावी, चांगला लुक भेटावा. बट सगळ्यात मोठा प्रॉब्लेम काय, त्यांचा कलर त्या ठिकाणी डाऊन होतोय. मग त्याच्यासाठी सोल्युशन काय, यांनी ती जी कव्हर आहे त्या कव्हरलाच आतून <laughs> थोडक्यात एक Soft lining टाकली.
Soft lining.
I think this is innovative idea, हे कुणी मार्केटमध्ये करत नसेल.
Yes. मला मी पहिल्यापासून सांगितलं सर, मला कुणाचीच कॉपी करायला आवडत नाही आणि जर कोणी ते करत असेल तर मी ते करत पण नाही. काहीतरी समथिंग इनोव्हेटिव्ह आणि व्हॅल्यू फॉर मनी दिलं पाहिजे कस्टमरला. जर कस्टमर 20 लाखाची जर गाडी घेत असेल तर 500-600चा कव्हर घेऊन ती गाडी खराब होणार आहे त्याची.
ओके.
हे एंड कस्टमरच्या लक्षात येत नाही. आपलं इंडियन मार्केटमध्ये काय होतं, बऱ्याचदा कस्टमर आहे ना प्राईस कॉन्शियस असतो. भले इकडे 500 रुपयाचाच घेईल, पण इकडे त्याची 20 लाखाची गाडी खराब होते, तो तिकडे लक्ष देत नाही. तर माझा फोकस तोच आहे नेहमी का तुम्ही जी गाडी घेतली तिचं खरं प्रोटेक्शन होईल असं कव्हर घेतलं पाहिजे. हीच गोष्ट सीट कव्हरला पण लागू पडते, हीच गोष्ट मॅटिनला पण लागू पडते, डिटेलिंगला पण हीच गोष्ट लागू पडते. माझा फोकसच पहिल्यापासून व्हॅल्यू फॉर मनी प्रोडक्ट आणि व्हॅल्यू फॉर मनी सर्व्हिसेसवरती आहे सर. आम्ही मार्केटमध्ये कोण कितीला विकतंय, 500ला विकतंय का फुकट विकतंय, मी तिकडे कधीच बघत नाही. मला काय बेस्ट ऑफ बेस्ट माझ्या कस्टमरसाठी देता येईल त्याचा मी प्रयत्न करतो नेहमी.
ओके.